नमस्कार. आपल्या सगळ्या शेतकरी बंधूंना हे जाणवत असेल की मागच्या 20 वर्षामध्ये, 25 वर्षामध्ये आपली जी एक शेताची जमिनीची जी सुपीकता आहे ती कमी कमी होत चालली. आपल्याला सगळ्यांना एक जाणवतं की आपल्याला म्हणजे आपण जितके बीज लावतो आपल्या शेतामध्ये तर अंकुरण किती भेटतं, किती आपले जे आहेत पौधे ते जिवंत राहतात. तर तुम्हाला हे दिसेल की आज 100 बीज टाकले तर 70-75 जिवंत राहतात. का झालं? तर आपली सुपीकता कमी झाली. तर तुम्हाला अशी काही टेक्निक शिकायचं आहे का की ज्यांनी एका महिन्यात तुमची जमीन नरम आणि भुरभुरी होईल? एका महिन्यामध्ये हा प्रयोग केला आणि ही टेक्निक वापरली तर तुमचं जे अंकुरणचं जे पर्सेंटेज आहे, जे जिवंत राहण्याचं पर्सेंटेज आहे ते 95% जास्त येईल. तर असं असेल तर तुम्ही कृषी जागरणच्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्याबद्दल माहिती घ्या. नमस्कार.